कोल्हापुरातील मिराबाग इथल्या शेतवडीत आज सकाळी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. संबंधित व्यक्तीचा घातपात झाल्याची शक्यता व्यक्त होतीये. हा मृतदेह पूर्णतः सडलेला असून चार ते पाच दिवसांपूर्वी त्याचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त होतीये. संबंधित व्यक्तीची ओळख पटवण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. याबाबत लक्ष्मीपुरी पोलिसांकडून तपास सुरू आहे.
कोल्हापुरातील रंकाळा तलावासमोर मीरा बाग परिसर आहे. या परिसरातील डीमार्ट शॉपीच्या मागील बाजूस असणाऱ्या शेतामध्ये एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला. स्थानिक नागरिकांनी आज सकाळी सात वाजता लक्ष्मीपुरी पोलिसांना फोन करून याबाबतची माहिती दिली. त्यानंतर ताबडतोब लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, उपनिरीक्षक विठ्ठल जाधव, खंडू गायकवाड, हवालदार संजय कोळी, उत्तम सावरतकर, प्रीतम मिठारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शेतवडीत पाण्याच्या चरीत पडलेला आढळून आला. मृतदेह सडल्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे पोलिसांनी घटनास्थळीच पंचनामा उरकला. त्यानंतर काही नागरिकांच्या मदतीनं पोलिसांनी दुपारी एक वाजता हा मृतदेह सीपीआरमध्ये विच्छेदनासाठी आणला. दरम्यान अनोळखी मृताच्या अंगावर कपडे नसल्यानं त्या व्यक्तीचा घातपात झाल्याची शक्यता व्यक्त होतीये. चार ते पाच दिवसांपूर्वी संबंधित व्यक्तीचा घातपात झाल्याची शक्यता आहे. मृतदेह पूर्ण सडल्यानं त्याची ओळख पटवणं तसंच घातपात झाला असल्यास आरोपींचा शोध घेणं देखील आव्हानात्मक असल्याचं पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी सांगितलं.